बरे झाले देवा कुणबी केलो, नाहीतरी दंभेची असतो मेलो, अशी कुणबी मराठा कुळात देवाने आपल्याला जन्माला घातल्याबद्दल तुकोबारायांनी देवाचे आभार मानले आहेत. कारण कष्ट आणि निसर्गाने केलेला अन्याय सहन करण्याची शक्ती ही फक्त आणि फक्त कुणबी शेतकऱ्यामध्येच आहे. वीज खाते शेतीसाठी शेतकऱ्यांना रात्री बेरात्री वीज देतं, पण तरी देखील रात्री अपरात्री दारे धरण्याचे धैर्य ते देखील फक्त आणि फक्त कुणब्यामध्ये आहे. आमचा बाप रात्री बेरात्री ती कुठेतरी सर्पदंश होऊन पडतो, त्या ठिकाणीच मरून देखील जातो. तर आसमानी संकटाच्या जोडीला तो सुलतानी संकटाला देखील सामोरं जातो. कुठेतरी कांदा महाग होऊन चार पैसे मिळतील या त्याच्या स्वप्नावर शासन कांद्याची निर्यात बंदी करून रातोरात नांगर फिरवतं, तर तिकडे कापसाचे भाव पाडण्यासाठी शासन तत्परतेने अगदी पाकिस्तानातून कापूस आयात करतं. खतांचे, बियाणांचे भाव भरमसाठ वाढवले, मात्र शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळणार नाही अशी दुष्ट चाल सरकार खेळतं. अशा हलाखीच्या शेतकरी वंशात आमचा जन्म झाला तरी तुकोबाराय शेतकरी कुळाचे कौतुक करतात. कारण त्याचं कारण म्हणजे शेतकरी जीवन हे पुण्यशील, सहनशील, धर्माचं पालन आणि राष्ट्रासाठी प्राण अर्पण करणार आहे. त्याच्या जीवनात ढोंगाला, कपटाला कुठेही स्थान नाही. आणि या अशा खडतर परिस्थितीमध्ये अशा कुळात त्यांचा जन्म झाला आहे. त्यामुळे आम्हाला यश आणि अपयशाची यत्किंचितही भीती वाटत नाही. लढत राहणे हा तर आमचा पिंड आहे आणि या लढाईत जे आमच्या सोबत येतील त्यांना खंबीर साथ देणं आणि जे आमचा विरोध करतील त्यांना त्यांची अवकात दाखवून देणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो.